पावसाचं वातावरण असो किंवा संध्याकाळच्या चहाबरोबर काहीतरी कुरकुरीत खायचं असेल तर हे मुगाच्या डाळीचे भजी नक्कीच बनवा. बनवायला एकदम सोपे, झटपट तयार होतात, जराही सोड्याचा वापर करावा लागत नाही, मस्त टम्म असे फुलतात सुद्धा. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा कप पिवळी मुगाची डाळ स्वच्छ 3-4 वेळा धुवून मी रात्रभर भिजवून घेतलेली आहे. वेळ कमी असेल तर 1 ते 2 तास तुम्ही ही भिजवू शकता. आता ह्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. या अर्ध्या कपच्या मापाने मी अर्धा कप डाळ घेतलेली आणि ती फुलून मस्त दुप्पट झालेली आहे. आता आपण ही डाळ मिक्सरला वाटून घेऊया. त्यासाठी ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. 1 इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा घालूया. त्याचबरोबर मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट हवी त्यानुसार घाला. इथे मी साधारण 5 ते 6 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. 1 चमचा ओवा, 1 चमचा अख्खे धणे, हे सर्व आता आपण मिक्सरला दरदरीत वाटून घेऊया. डाळ वाटताना मी फक्त 2 चमचेच यात पाणी घातलं आणि मस्त दरदरीत वाटून घेतलेले आहे. अशा पद्धतीने वाटल्यामुळे भजी कुरकुरीत सुद्धा होतात आणि खायला सुद्धा चविष्ट लागतात. तर आता हे मिश्रण जे आहे वाटलेलं ते आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. बाहेर वडापावच्या गाड्यावर आपण जे भजी खातो मुगाचे, सेम तसेच हे चवीला लागतात. आता आपण यात मसाले घालूया. 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, यात रंगवाली पण मिरची आहे, तिखटवाली सुद्धा आहे. 1 छोटा चमचा जिरे पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही इथे घालू शकता. 3 चमचे बारीक चिरलेले कोथिंबीर आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालूया. तांदळाच्या पिठामुळे भजीला मस्त कुरकुरीतपणा येतो. या मिश्रणामध्ये सर्व मसाले चांगले एकजीव करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर 2-3 मिनिट हे चांगलं मी फेटून घेणार आहे, म्हणजे भजी छान फुलतील सुद्धा आणि आपल्याला इथे सोडा सुद्धा वापरायची गरज लागणार नाही. मुगाच्या भजीचं मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत आणि छोटे छोटे घालायचे, म्हणजे भजी मस्त आतून शिजतात, लवकर शिजतात आणि कुरकुरीत सुद्धा होतात. तेल मी इथे मीडियम गरम करून घेतलेलं आहे. आता जसे आपण भजी घालतो तशाच पद्धतीने छोटे छोटे बॉल्स करून आपल्याला ह्यात घालायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. भजी घातल्या घातल्या लगेच पलटायचे नाहीयेत, त्याच्यावरचे जे बुडबुडे आहेत तेलाचे ते कमी व्हायला आले की आपल्याला हे भजी पलटून घ्यायचे आहेत. तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजून जायचं एका बाजूने भजी चांगले फ्राय झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत भजी हे तळून घ्यायचे.
हे पहा, भजी इथं मस्त तळून झालेले आहेत, एकदम क्रिस्पी तयार झालेले आहेत आणि रंगसुद्धा बदलला आहे. आता एका चाळणीमध्ये मी हे भजी काढून घेणार आहे. तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा काढू शकता. पाहू शकता किती कुरकुरीत अशी ही भजी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने उरलेल्या मिश्रणाचे भजीसुद्धा मी तयार करून घेणार आहे. या भजीचं मिश्रण तयार करताना मुगाची डाळ वाटताना मी फक्त 2 चमचे पाणी घातलेलं, असंच घट्ट मिश्रण असलं पाहिजे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे भजी मस्त असे कुरकुरीत होतात. आता भजी तयार करण्यासाठी झटपट आपण चटणी तयार करून घेऊया. तुमच्या तिखटनुसार इथे मिरची घाला. मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, मूठभर कोथिंबीर, एक छोटासा आल्याचा तुकडा, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे मस्त चटणी चटपटीत होते आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर एक छोटा कांदा मी कापून घेतलाय उभा, ते सुद्धा घालूया. आणि हे आता आपण बारीक वाटून घेऊया. पाण्याची गरज पडली तर 1-2 चमचे पाणी घालायचं आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. ही चटणी जर तुम्ही भजीबरोबर खाल ना तर पुन्हा पुन्हा बनवाल, एकदम झटपट तयार होते आणि कोणत्याही भजीबरोबर ही चटणी तुम्ही खाल तर मस्त चटपटीत ही चटणीची चव लागेल. आवाजावरूनच कळत असेल की ह्या मुगाच्या डाळीचे भजी किती कुरकुरीत झालेले आहेत आणि त्याबरोबरच ही तिखट हिरवी चटणी जबरदस्त. भजींच्या वरून मी थोडा चाट मसाला स्प्रिंकल केलाय आणि चटणीच्या वरून सुद्धा, नसेल तरीही चालेल, पण अजून चटपटीत मस्त चव येते. तर कशी वाटली ही चटपटीत मुगाच्या डाळीची भजी? एकदम झटपट तयार होतात. जर तुम्हाला मुगाची डाळ भिजवायला जास्त वेळ नसेल तर अर्धा ते 1 तास भिजवली तरीही चालेल. पावसाळा सुरू आहे तर बनवा पटापट ही गरम गरम कुरकुरीत मुगाच्या डाळीची भजी. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.